नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 5 एप्रिल 2024 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी, भाग्यांक 3, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, व्यवसाय किंवा कामकाजी जीवनासाठी बदामी किंवा सफेद रंगाचे बूट घालणे शुभ राहील. वृषभ राशी, भाग्यांक 3, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, चांगल्या आर्थिक जीवनासाठी वाहत्या पाण्यामध्ये कच्ची हळद वितरित करा. मिथुन राशी, भाग्यांक 1, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, घरामध्ये लाल गुलाबाचे झाड लावून त्याची काळजी घेतल्याने पारिवारिक आनंद वाढेल. कर्क राशी, भाग्यांक 4, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, कॉम्बिनेशनचे शूज घालून मजबूत आर्थिक जीवन ठेवा. सिंह राशी, भाग्यांक 3, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, मांस, दारू आणि तामसिक गोष्टींचा त्याग केल्याने पारिवारिक आयुष्य चांगले राहते. कन्या राशी, भाग्यांक 1, भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, मोठ्या स्त्रिया जसे आई, आजी, नानी किंवा कोणी वृद्ध स्त्रीचा आशीर्वाद घेणे आरोग्यासाठी चांगले राहील. तूळ राशी, भाग्यांक 3, भाग्यरंग केशरी आणि पिवळा. उपाय, पारिवारिक जीवनात आनंदासाठी कपाळावर लाल टिळा पुरुषांनी आणि गृहिणींनी लाल कुंकवाचा उपयोग करा. वृश्चिक राशी, भाग्यांक 5, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, दाम्पत्य सुखाच्या प्राप्तीसाठी केशरचा खाण्यामध्ये उपयोग करा. धनुराशी, भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, भगवान शिव, हनुमान यांची पूजा आणि नमस्कार केल्याने आनंदित कौटुंबिक जीवनाचा आनंद घ्याल. मकर राशी, भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, सुखी दाम्पत्य जीवनासाठी आपल्या प्रेमीला निळ्या फुलाने जसे ऑर्किड, परितारिका, जलकुंभी इत्यादी भेट द्या. कुंभ राशी, भाग्यांक 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय, चांगल्या आरोग्यासाठी पितळेची बांगडी हातात घाला. मीन राशी, भाग्यांक 7, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, चांगल्या व्यावसायिक आयुष्यासाठी गोड काजू लहान मुलांमध्ये वितरित करा. धन्यवाद. असाच 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय रोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.